आता कसं झालंय, फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप याच्यामुळं ना लोकांच्या काहीच गोष्टी लपत नाहीत. आता कोण कुठं आहे सगळ्या गोष्टी लगेच सगळ्याला समजतात. आणि काय झालं माहिती आहे का, एका दिवशी एक कामवाली कामाला आली नाही म्हणून एक बाई ना त्या कामवाल्या बाईला म्हणत होती की काय बाई तुम्ही आले नाही, दोन तीन दिवस झालं, कामाचा किती खोळंबा झाला, माझी किती परेशानी झाली आणि तू आली नाहीस म्हणून माझी लई परेशानी झाली बघ, सांगून तर जायचं की नाही तू येणार नाही म्हणून. ती कामवाली बाई म्हणली, आता आता तुम्हाला काय सांगायचं, मी व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलं होतं going to village for three days म्हणून, तुम्ही बघितलं नाही होय? एवढंच कशाला, इन्स्टावर सुद्धा माझा जाण्याचा प्रवासाचा मी रील करून पाठवला होता, गावाकडे चालले फिलिंग फ्री, काय ते फिलिंग व्हेरी हॅपी असं वगैरे टाकलं होतं. फेसबुकला पण स्टोरी टाकली होती मी गावाकडे चालले फॉर थ्री डेज म्हणून, तुम्ही बघितलं नाही होय? मला वाटलं तुम्ही बघाल आणि तुम्हाला समजल. साहेबांनी तर बघितलं, हॅपी जर्नी आणि मिस you म्हणून सुद्धा मला खाली कमेंट टाकली साहेबांना, तुम्ही बघितलं नाही?